खानगाव नजीक व उगाव खरेदी विक्री केंद्रावर बुधवारपासून द्राक्षमणी लिलावास सुरुवात. निफाड तालुक्यातील खानगाव नजीक व उगाव परिसरातील द्राक्ष उत्पादक शेतकरी बांधवांच्या सोयीसाठी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या खानगाव नजीक व उगाव येथील तात्पुरत्या खरेदी विक्री केंद्रांवर बुधवार दिनांक बारा फेब्रुवारीपासून द्राक्षमणी लिलाव सुरू होणार असल्याची माहिती बाजार समिती प्रशासनाने दिली. खानगाव नजीक व उगावसह परिसरातील नांदगाव, डोंगरगाव, रुई, धानोरे, कोळगाव, खेडलेझुंगे, धारणगाव वीर, धारणगाव खडक, नांदूर मध्यमेश्वर, गाजरवाडी, नैताळे, सोनेवाडी, श्रीरामनगर, शिवरे, शिवडी, खेडे, वनसगाव, खडकमाळेगाव, सारोळे खुर्द, रानवड आदी गावांमध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर द्राक्षाची लागवड केलेली असल्याने त्यांची माल विक्रीची सोय जवळच निर्माण व्हावी म्हणून लासलगाव बाजार समितीतर्फे दरवर्षी उगाव, खानगाव नजीक, नैताळे व मानोरी खुर्द येथे द्राक्षमणी शेतीमालाचे खरेदी विक्री केंद्र सुरू केले जाते. सदर केंद्रास परिसरातील शेतकरी व व्यापारी बांधवांकडून दरवर्षी चांगला प्रतिसाद मिळत असल्याने यावर्षी खानगाव नजीक व उगाव खरेदी विक्री केंद्रावर बुधवारपासून द्राक्षमणी या शेतीमालाचे लिलाव सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तरी परिसरातील शेतकरी बांधवांनी खानगाव नजीक व उगाव येथील खरेदी विक्री केंद्रांवर दररोज दुपारी चार वाजेच्या सुमारास द्राक्षमणी योग्य प्रतवारी करून विक्रीसाठी आणावा. वजन मापनानंतर लगेच रोख पेमेंट देण्याची व्यवस्था बाजार समितीने केली असून द्राक्षमणी खरेदी करण्यासाठी जास्त व्यापारी इच्छुक असल्याने स्पर्धात्मक बाजारभावामुळे शेतकऱ्यांना योग्य बाजारभाव मिळण्यास मदत होणार आहे. तरी शेतकरी बांधवांनी आपला द्राक्षमणी हा शेतीमाल बाजार समितीच्या खरेदी विक्री केंद्रांवरच विक्री करावा असे आवाहन बाजार समितीच्या सदस्य मंडळाने केले असून बाजार समितीच्या कार्यक्षेत्रात विनापरवाना शिवार खरेदी करणाऱ्या द्राक्षमणी खरेदीदारांवर कायद्यातील तरतुदीप्रमाणे कठोर कारवाई करण्याचे आदेश बाजार समिती प्रशासनाला देण्यात आलेले आहेत. तसेच बाजार समितीच्या खानगाव नजीक व उगाव येथील तात्पुरत्या खरेदी विक्री केंद्रांवर द्राक्षमणी खरेदीस इच्छुक असलेल्या व्यापाऱ्यांना सदर खरेदी विक्री केंद्रांवर पॅकिंग व साठवणुकीसाठी जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर इच्छुकांनी बाजार समितीच्या लासलगाव मुख्य कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन बाजार समितीचे सचिव नरेंद्र वाढवणे यांनी केले आहे.
द्राक्ष पंढरी म्हणून समजल्या जाणाऱ्या उगाव आणि परिसरामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणावर द्राक्षांचं उत्पादन घेतलं जातं. या द्राक्षांच्या पॅकिंगनंतर उरणाऱ्या मण्यांची विक्री व्यवस्था करण्यासाठी बाजार समिती गेल्या वीस वर्षांपासून दरवर्षी द्राक्ष हंगामामध्ये उगाव, नैताळे, खानगाव नजीक आणि मानोरी खुर्द या खरेदी विक्री केंद्रांवर द्राक्ष मण्यांचे लिलाव सुरू करते. त्या अनुषंगाने या वर्षाचा द्राक्षमणी हंगाम हा सुरू झालेला असून त्या अनुषंगाने बाजार समितीच्या उगाव आणि खानगाव नजीक या केंद्रावर बुधवार दिनांक बारा रोजी द्राक्षमणी या लिलावाचे या शेतीमालाचे लिलाव सुरू करण्यात येत आहे. तर गुरुवार दिनांक तेरा रोजी नैताळे आणि मानोरी खुर्द या केंद्रांवर द्राक्षमणी लिलाव सुरू करण्यात येत आहे.
शेतकरी बांधवांनी आपला द्राक्षमणी योग्य प्रतवारी करून बाजार समितीच्या अधिकृत खरेदी विक्री केंद्रांवर विक्रीस आणावा, असं मी शेतकरी बांधवांना विनम्र आवाहन करतो.